दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे अंतर्गत किशोरी विकास प्रकल्प शहापूर यांनी किशोरींचा उत्सव, नवी उमंग नव्या दिशा हा विशेष कार्यक्रम शिवाजीराव जोंधळे कॉलेज, शहापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमाचे आयोजन वसुंधरा संजीवनी मंडळ व किशोरी विकास प्रकल्पाच्या संपूर्ण टीमने केले होते. या कार्यक्रमाला 500हून अधिक लोकांनी उपस्थिती दर्शवली, तर 150 ते 200 किशोरी मुलींनी उत्साहपूर्ण सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांचे स्वागत लेझिम पथकाद्वारे करण्यात आले, ज्यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दर्शन ठाकूर, आनंद कोठेकर, अरुण पानसरे, प्रकाश वेखंडे, भांगरत सर, सौ रेश्मी निमसे, भरत मडके, प्रशांत गडगे, जयवंत भडांगे, विद्याताई वेखंडे तसेच आसनगावच्या सरपंच सौ रवीना अमर कचरे आदी मान्यवर उपस्थित होते. वसुंधरा संजीवनी मंडळ संस्थेचे संस्थापक श्री आनंद भागवत काका यांनी उपस्थितांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती कविता पडवळ व पुष्पा भोये यांनी अत्यंत उत्कृष्टरित्या पार पाडले. सांस्कृतिक सादरीकरणाची चमक. या कार्यक्रमामध्ये विविध सांस्कृतिक सादरीकरणे सादर करण्यात आली, ज्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. किशोरी मुलींनी सादर केलेली आम्ही किशोरी ही हृदयस्पर्शी आणि भविष्याभिमुख नाटिका विशेष आकर्षण ठरली. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये प्रकल्प प्रमुख कविता पडवळ, पुष्पा भोये, दीपा आहेर, स्वप्नाळी पडवळ यांसह संपूर्ण टीमने अथक मेहनत घेतली. विशेष सहकार्य समाजसेविका डॉक्टर अपर्णा खाडे यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यक्रमाला दिशा मिळाली. तसेच मनोहर तुपांगे, हिरामन तरवारे, योगेश देसले, अरुण टोहके, राहुल मोरे, सुनील अडोळे आणि अरुण चौधरी यांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले. कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध संगीतकार सुमेध जाधव यांचे विशेष मार्गदर्शन केले, तर पत्रकार उमेश भेरे यांचेही अमूल्य सहकार्य लाभले. स्मरणीय अनुभव. या कार्यक्रमाने उपस्थितांच्या मनात आनंददायी आठवणी निर्माण केल्या आणि किशोरी मुलांना नवी उमंग व नवी दिशा दिली. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSnetwork.